नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेला चुकूनही हे एक काम करू नका, नाहीतर तुमचे संपूर्ण घर बर्बाद होईल. कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सनातन धर्मात कोजागिरी पौर्णिमेला खूप विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीतच एका महिन्यात एक पौर्णिमा तिथी आणि एका वर्षात 12 पौर्णिमा तिथी असतात. या सर्व पौर्णिमा तिथींना विशेष महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमेचे स्वतःचे एक वेगळे स्थान आहे. अशा परिस्थितीत कोजागिरी पौर्णिमा ही एक या पौर्णिमा तिथींपैकी ही एक पौर्णिमा आहे. जरी सर्व पौर्णिमा तिथी खूप महान असल्या तरी कोजागिरी पौर्णिमेचे खूप विशेष महत्त्व आहे. हा एक अतिशय शुभ आणि प्रभावशाली दिवस आहे. अशा परिस्थितीत हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी शरद पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. तसेच मी तुम्हाला सर्व मित्रांना या दिवशी जगाचे रक्षक भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण कोजागिरी पौर्णिमेचा दिवस विशेषतः देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू तसेच चंद्र यांना समर्पित आहे. कारण धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी चंद्र 16 चरणांनी भरलेला असतो आणि रात्रभर आपल्या किरणांमधून अमृतासारखे पाणी वर्षाव करत असतो. तुमच्यापैकी काही भक्तांना हे देखील माहीत असेल की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी खीर बनवण्याची परंपरा आहे, दूध बनवण्याची परंपरा आहे आणि ही परंपरा शतकानुशतके चालत राहिलेली आहे. तसेच असे मानले जाते की या दिवशी चंद्राच्या किरणांमध्ये दैवी औषधी गुणधर्म असतात. या कारणास्तव या रात्री दुधापासून बनवलेले कोणतेही पदार्थ, खीर असेल, दूध असेल, या चांदण्यामध्ये ठेवली जाते आणि दुसऱ्या दिवशी सेवन केले जाते. शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रामध्ये खीर खाण्याची, खीर ठेवण्याची परंपरा आहे. चंद्राच्या किरणांमुळे खिरीमध्ये अमृत विरघळते असे मानले जाते. म्हणूनच जो कोणी भक्त कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चांदण्यामध्ये खीर टाकतो किंवा दूध ठेवतो आणि नंतर प्रसाद म्हणून ग्रहण करतो, त्याचे सर्व दुःख, दारिद्र्य, त्रास दूर होतात आणि आरोग्याच्या समस्या सर्व काही दूर होतात, ज्यामुळे आरोग्याचे फायदे होतात. शरीरात नवीन ऊर्जा निर्माण होते आणि भक्ताला देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि चंद्रदेवाचे आशीर्वाद लाभतात, ज्यामुळे चंद्रदोष दूर होतो. अशा परिस्थितीत सर्व भक्त कोजागिरी पौर्णिमेला चंद्राच्या प्रकाशात खीर ठेवतात, जेणेकरून आरोग्य चांगले राहील आणि देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचे आशीर्वादही मिळतील. ते चंद्रदोषापासून मुक्त होण्यासाठी विविध उपाय करतात.
ते विविध वस्तूंचे दान करतात. पण मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की शास्त्रामध्ये अशी काही कामे वर्ज्य केली आहेत जी शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमे दिवशी चुकूनही करू नयेत. ही कामे करणे अशुभ मानले जाते. पण काही भक्त असे आहेत जे देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनात सुरू असलेल्या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी विविध उपाय करत असतात. अशा परिस्थितीत ते हे काम करावे की नाही हे पाहत नाहीत. हे काम करणे फायदेशीर ठरेल की आपल्या जीवाला, आपल्या कुटुंबाला हानिकारक ठरेल. मित्रांनो, शास्त्रात वर्णन केलेली ही कामे आहेत. कोजागिरी पौर्णिमेला कोणती कामे करू नयेत, अन्यथा त्याचा फायदा होण्याऐवजी त्याचे मोठे तोटा होईल, नुकसान होईल आणि आपल्या घरामध्ये दुःख आणि दारिद्र्य वास करेल आणि अशा जीवनात आपल्या मानसिक ताणतणावाच्या समस्यांनाही आपल्याला तोंड द्यावे लागेल. त्याचा आर्थिक परिस्थितीवर खूप मोठा परिणाम होईल. शिवाय घरात नकारात्मक ऊर्जा वास करेल, ज्यामुळे गरिबी येईल, ज्यामुळे तुमची आधीच पूर्ण झालेली कामे देखील खराब होऊ शकतील आणि तुमचे जीवन सुखातून दुर्दैवात बदलेल. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त आणि शुभ सण कधी साजरा केला जाईल, तर कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व काय आहे, त्याचा विधी काय आहे, यासोबतच कोजागिरी पौर्णिमेला चुकूनही कोणती कामे करू नयेत हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम दिसतात आणि पुण्याऐवजी पापाचा भाग बनतात. याशिवाय प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न असतो की कोजागिरी पौर्णिमेला तुळशीवर पाणी घालावे की नाही, तुळशीची पूजा करावी की नाही, त्याखाली दिवा लावावा की नाही. तर या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोजागिरी पौर्णिमा हा पवित्र सण कधी साजरा केली जाईल आणि या दिवशी दान आणि स्नान कोणत्या दिवशी केले जाईल, तर मित्रांनो, यावर्षी अश्विन महिन्यातील पौर्णिमा 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12:23 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9:16 संपेल. त्यामुळे यावर्षी कोजागिरी पौर्णिमा सोमवार 6 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. दान आणि स्नानाबद्दल बोलायचं झाले तर 7 ऑक्टोबर रोजी सकाळी दान आणि स्नान करणे शुभ आहे. तथापि तुम्ही 6 ऑक्टोबर रोजी देखील दान आणि स्नान करू शकता. 7 ऑक्टोबर रोजी सकाळी दान आणि स्नान करणे अधिक शुभ आहे. यामुळे दान आणि स्नानाचे महत्त्व आणखी वाढते. 6 ऑक्टोबर 2025 वार सोमवार या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:48 ते पहाटे 5:36 असणार आहे. सूर्योदय सकाळी 6:24 होईल आणि सूर्यास्त संध्याकाळी 6:05 होईल.
मित्रांनो, अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत आहे आणि चंद्रोदय संध्याकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी सुरू होईल. तसेच मित्रांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, कोजागिरी पौर्णिमेला येणार आहे भद्रा. तर या भद्रा दरम्यान कोणते शुभ कार्य केले जात नाही. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळणार नाहीत, उलट तुम्हाला अशुभ परिणाम मिळतील. अशा परिस्थितीत भद्रा दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी ते रात्री 10 वाजून 53 पर्यंत राहील. याशिवाय कोजागिरी पौर्णिमेचा विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 6 मिनिटांनी ते 2 वाजून 53 मिनिटांपर्यंत आहे. कोजागिरी पौर्णिमेचा अमृत काळ दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर 2025 रोजी 11 वाजून 40 मिनिटांनी ते पहाटे 1 वाजून 7 मिनिटांपर्यंत असेल. शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेचा मुहूर्त दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी ते पहाटे 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत राहील. कोजागिरी पौर्णिमेचा राहू काळ सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी ते 9 वाजून 13 मिनिटांपर्यंत असेल. आता आपण कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व समजून घेऊया. सनातन धर्मात कोजागिरी पौर्णिमेचा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. या पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे देखील विहित आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान करणे देखील विशेष महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमा ही विशेष पवित्र मानली जाते, कारण या दिवशी चंद्राच्या किरणांवर अमृत वर्षाव होतो. म्हणूनच लोक या रात्री खीर आणि तांदळाची खीर, दूध बनवतात, ती चंद्रप्रकाशात ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते सेवन करतात. असे मानले जाते की ही खीर खाल्ल्याने आनंद आणि समृद्धीचे आशीर्वाद मिळतो. ज्यांना आरोग्याच्या समस्या आहेत त्यांनी ते नक्कीच सेवन करावे. यामुळे सर्व आरोग्याच्या समस्या दूर होतील. आता आपण तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेला पूजा करण्याच्या विधीबद्दल सांगूया. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा आणि स्वच्छ कपडे परिधान करा. या शुभप्रसंगी पवित्र नदीत स्नान करणे पारंपरिक आहे. जर ते शक्य नसेल तर घरी गंगाजलाने स्नान करा. नंतर हातात पाणी घेऊन हा व्रत करण्याचा आणि पूजा करण्याचा संकल्प करा. कोजागिरी पौर्णिमेला तुम्हाला त्या दिवशी तुमच्या घराच्या ईशान्य किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये एक व्यासपीठ उभारा. व्यासपीठावर लाल किंवा पिवळे कपड पसरा आणि तेथे गंगाजलाने शुद्धी करा. व्यासपीठावर गंगाजल शिंपडा. यानंतर व्यासपीठावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती ठेवा. मूर्ती नसेल तर चित्र ठेवा. त्यांच्यासमोर तुपाचा, शुद्ध तुपाचा म्हणजेच गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि त्यांच्यासमोर धूप, दीप लावा. देवतेला सुगंध, अखंड तांदळाचे दाणे, फुले, रोली, चंदनाची पेस्ट, फळे, फुले, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करा. याशिवाय देवी लक्ष्मीला कमळाचे फूल, पांढरी मिठाई आणि एक नारळ अर्पण करा. हे करणे अत्यंत शुभ मानले जाते. संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी एका भांड्यात पाणी, तांदूळ आणि पांढरी फुले ठेवा आणि भक्तिपूर्वक आणि विधीनुसार चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करा. तांदूळ आणि गाईच्या दुधापासून बनवलेली खीर रात्रभर चांदण्यामध्ये ठेवा. दुसऱ्या दिवशी ती खीर देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि नंतर ती कुटुंबातील सदस्यांना प्रसाद म्हणून वाटून घ्या आणि स्वतः सेवन करा. मित्रांनो, आता आपण बघूयात की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही अशी कोणती कामे करू नयेत ज्यांच्यामुळे पूजा आणि उपवासाचे पूर्ण फायदे आपल्याला मिळत नाहीत. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेत या दिवशी असे मानले जाते की सूर्यास्तानंतर महिलांनी केस कंघी करू नयेत, म्हणजे केस विंचरू नयेत. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की का? याचे कारण असे आहे की या दिवशी चंद्रप्रकाश अत्यंत पवित्र आणि अमृतासारखा मानला जातो. अशा परिस्थितीत जेव्हा एखादी महिला या दिवशी रात्री म्हणजे सूर्यास्तानंतर केस विंचरते तेव्हा ते त्या पवित्रतेचा अनादर मानले जाते आणि त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकत नाही. नंबर 2, महिलांच्या शंका. प्रिय भक्तांनो, असे म्हटले जाते की कोजागिरी पौर्णिमेच्या शुभप्रसंगी ब्रह्मचर्याचे पालन करणे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी चंद्र त्यांच्या पूर्ण टप्प्यांसह अमृत वर्षाव करतो आणि ही रात्र साधना, जप, ध्यान आणि उपासनेसाठी सर्वोत्तम मानली जाते. अशा परिस्थितीत स्त्रीसोबत झोपणे टाळावे. या पवित्र ऊर्जेला आणि तपश्चर्येला बाधा पोहोचते. शिवाय धार्मिक शास्त्रामध्ये ते अशुभ आणि पापी मानले जाते. असे केल्याने भक्त पापी बनतो आणि या दिवशी केलेले जप, तप, पूजा पाठ, दान, उपवास आणि स्नानाचा पूर्ण लाभ त्याला मिळत नाही. देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू देखील क्रोधित होतात, ज्यामुळे तुमचे जीवन दुःखाने भरले जाऊ शकते. नंबर 3 आहे काळे कपडे. हो मित्रांनो, शास्त्रामध्ये काळा रंग अशुभ मानला जातो. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमे दिवशी धार्मिक श्रद्धेनुसार काळी कपडे घालू नयेत, कारण काळा रंग हा भगवान शनिदेवाशी संबंधित आहे आणि तो नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. म्हणूनच जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ सणादिवशी जर काळे कपडे घातले तर काळ्या रंगाच्या वस्तू खरेदी केल्या किंवा काळ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू दान केल्या तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही. याउलट तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागेल. तुमचे काम पूर्ण होण्यापासून बिघडेल.
अशा परिस्थितीत या दिवशी तुम्ही काळ्या रंगाऐवजी पांढरे, हिरवे, लाल, पिवळे इतर कोणतेही रंगाचे कपडे वापरू शकता किंवा दान करू शकता. हे तुमच्यासाठी चांगले राहील. असे केल्याने तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतील. मित्रांनो, हे होते ती कामे जी तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमे दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.